जाहीर मेळाव्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते, त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं आणि राज्यामध्ये मराठा उद्योजकांमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण झाला. महामंडळाच्या माध्यमातून ही जी योजना आहे, या योजनेमध्ये व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि घेतलेल्या कर्जावरचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेमधून दिलं जाईल अशी व्याख्या. या सगळ्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं प्रमाणपत्र आपण LY म्हणतो आणि LYच्या नंतर त्याची सगळी प्रक्रिया सुरू होत असते. महामंडळावरती जे आमचे महामंडळ व्यवस्थापकीय संचालक हा एक फार मोठा मागच्या 3 वेळेला चर्चेचा विषय आला होता. आताही काही महिन्यापूर्वी नवीन एक व्यवस्थापकीय संचालक विजयसिंह देशमुख आले, सातारचे माण खटावचे आणि देशमुख घराण्यातून आले, त्याच्यामुळे त्यांचा वेगळा परिचय द्यायची मला काही गरज नाही. परंतु त्यांच्या नवीन आधुनिक पद्धतीप्रमाणे चांगला बदल होईल असं मलाही अपेक्षित होतं आणि मी त्यांना सांगितलं की काही जुन्या रूढी परंपरा असेल त्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. परंतु देशमुखांची जर पार्श्वभूमिका आपण जर पाहिली, त्यांनी ज्या ज्या विभागात काम केलेलं आहे त्या विभागातल्या आमदारांनी मला थोडासा नंतर परिचय दिला आणि तो परिचय काही एवढा चांगला नव्हता. असो, महामंडळामध्ये 9 ऑक्टोबरपासून LY पद्धत बंद करण्यात आली, ज्याला आम्ही म्हणतो प्रमाणपत्र. मी स्वतः 10-11 तारखेला फोन केला, त्यावेळेला ते मला म्हटले की नरेंद्रजी, आम्ही सॉफ्टवेअर अपग्रेडेशन करतोय. म्हटलं चांगली गोष्ट आहे, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन केलं पाहिजे, अजून अत्याधुनिक पद्धत आली पाहिजे. आणि थोडासा विषय मी त्या ठिकाणी म्हटलं ठीक आहे, सॉफ्टवेअर अपग्रेडेशन करायला एक 24 तास 2 दिवस ठीक आहे, परंतु सॉफ्टवेअर अपग्रेडेशनच्या नावाखाली जी काही मला माहिती मिळत गेली ती फार धक्कादायक होती. ही सुरुवात कुठून झाली? ही सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री छगन भुजबळांपासून झाली, जी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मेळाव्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, सारथी आणि कुणबी प्रमाणपत्र जे मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामधून जे मराठवाड्याला मिळाले आणि त्यामुळे सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला कसा ब्रेक लावता येईल त्याची थोडक्यामधली सुपारी ही महामंडळाचे आमचे MD यांनी घेतली. मला थोडासा पहिला विश्वास पटला नाही की एक मराठा अधिकारी आपल्याच मराठा बांधवांसाठी इतक्या जाचक अटी का टाकेल.
बँकेमधून जर कर्ज मिळालं नाही तर मी स्थानिक बँकेच्या मॅनेजरला त्या ठिकाणी जिल्हा स्तरावरती मिटिंगा घेत आलेलो आहोत. आणि आज महाराष्ट्रामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, ज्याचं फार मोठं पाठबळ राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं आणि महामंडळाचं जरी सरकार बदललं असलं तरी देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाढीव जबाबदारी दिली 5 लाखाची. अशा परिस्थितीमध्ये नवीन MDच्या माध्यमातून 9 ऑक्टोबर पासून LY बंद करण्यात आला. ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना भेटलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं, त्यांच्याकडनं काही सूचना झाल्या तरी LY सुरू झाला नाही. कालांतराने 9 नोव्हेंबरला त्यांनी 9-10 नोव्हेंबरला नंतर LY सुरू केला आणि मी या विषयावरती लेखी पत्र त्यांना पाठवलं की महामंडळामध्ये एखादा निर्णय आपल्याला घ्यायचा असेल तर ती परंपरा आहे की आपल्याला बोर्ड मीटिंगमध्ये तो विषय घ्यावा लागतो. बोर्ड मीटिंगच्या नंतर काही मोठे बदल असतील तर ते बदल आपण बोर्ड मीटिंगमध्ये मंजूर करून घ्यावे लागतात, परंतु असं काहीच झालेलं नाही. पत्रकार बांधवांनो, मला तर पूर्णपणे वाटतं की महामंडळाला अडथळे निर्माण करून देण्याची एक सुपारी विजयसिंह देशमुखांना यांना दिली. अचानक काल परवा माझ्याकडे धाराशिवमधून काही मराठा समाजाचे लाभार्थ्यांचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं की नवीन LY काढताना काही नवीन नियमावली त्यांनी त्या ठिकाणी महामंडळाच्या बोर्ड मीटिंगची परवानगी नाही, महामंडळाचा मी चेअरमन आहे ज्याला राज्य सरकारने कॅबिनेट दर्जा दिलेला आहे याच्याशी चर्चा नाही, परंतु नवीन LY देत असताना अचानकपणे काही लाभार्थ्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवले की त्यांनी प्रमाणपत्राचा अर्ज केल्यानंतर त्या अर्जावरचं जे उत्तर आलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाहन याची इष्टांक पूर्ण झाल्याने प्रकरण रद्द करण्यात येत आहे. हे पहिलं पत्र. आपल्या महामंडळामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या योजनेअंतर्गत किती लाभार्थी असावे याचा काही आकडा ठरलेला नाही, पहिला मुद्दा. दुसरं एक मला एकाने पाठवलं, तुमच्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सपोर्ट वाहन या म्हणजे तोच विषय आला की तुमचं LY reject करण्यात आलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये वाहन अतिप्रमाणात झालेलं आहे म्हणून LY रद्द करण्यात येत आहे. तिसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू असल्याने प्रमाणपत्र साठी LY प्रमाणपत्र झालेले आपला अर्ज नाकारण्यात आलेला आहे. आचारसंहिता कालावधी आपण नव्या अर्ज दाखल करू शकता. आचारसंहितेचं कुठल्याही राज्य सरकार, मुख्यमंत्री, प्रधान सचिव कुठल्याच विभागातून पत्र आलेले नाही की तुमच्याकडे आचारसंहिता आहेत म्हणून तुम्ही सरकारी योजना लागू शकत नाही, तुम्ही LY काढू शकत नाही. परंतु हे LY काढणाऱ्या लोकांना ऑफिशियली, मी तुम्हाला पत्र दाखवतो, ऑफिशियली त्यांनी अशा प्रकारचे रिमार्क दाखवून LY रद्द केलेले आहे.
दुसरं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सपोर्टचे वाहन अतिप्रमाणात झालेले आहे म्हणून तुमचा LY रद्द करण्यात आलेला आहे, हा एक पत्र आहे. तुमच्या जिल्ह्यात ट्रॅक्टरचा कोटा, तुमच्या जिल्ह्यात ट्रॅक्टरचा कोटा पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळे तुमचं LY रद्द होत आहे. खरं म्हणजे महामंडळामध्ये अजूनही अधिकृतपणे कुठल्या जिल्ह्यामध्ये किती लाभार्थी व्हावे अशा प्रकारचं काहीच अजून ठरलेलं नाही, धोरणच ठरलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये MDच्या सूचनेवरून महामंडळाचे कर्मचारी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागतात. आता याच्यामध्ये तुम्हालाही पहिला प्रश्न पडला असेल की हे का? मगाशी सांगितल्याप्रमाणे महामंडळाचे आणि मराठा समाजाला कुठेतरी अडथळे निर्माण करण्याची सुपारी विजयसिंह देशमुखांना दिली का? एक IAS officer, नुकताच झालेला IAS officer, याला अजून कार्यपद्धती माहीत नाहीये की एखादा धोरणात्मक निर्णय घ्यायचा असेल तर तो बोर्ड मीटिंगमध्ये ठेवावा लागतो, बोर्ड मीटिंगची संमती लागते आणि कुठेही बोर्ड मीटिंगची संमती न घेता त्यांनी परस्पर त्याची अंमलबजावणी केली. आता एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो की उदाहरणार्थ आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये बोलू. सातारा जिल्ह्यामध्ये 14,000 लाभार्थी आहेत आता या ठिकाणी माझ्यासमोर. आता 14,000 लाभार्थी पुरेसे आहेत का? का 15,000 पुरेसे आहेत का 20,000 पुरेसे आहेत? हे कोण ठरवणार? आणि त्यांना अधिकार आहे का MD ला ठरवण्याचा? त्याच्यामुळे कुठेतरी जाणीवपूर्वक मराठा समाजामध्ये अडथळे निर्माण करणं हा एकमेव कार्यक्रम MDनी त्या ठिकाणी राबवलेला आहे. या विषयाला आणि अजून सोडून त्यांनी काल माझी कराडमध्ये काही पत्रकार बांधवांनी माझी मुलाखत घेतली आणि कशा प्रकारे MD जाणीवपूर्वक या योजनेमध्ये अडथळे निर्माण करतात. त्यांनी एक पेपरमध्ये एक प्रसिद्धी स्वतःच्या सहीने किंवा त्यांच्या सहीचं एक पत्र काढलं आणि त्यांनी असं सांगितलं त्या पत्रामध्ये, विधिमंडळाच्या मान्यता मिळाल्यानंतर अंदाजपत्रकाची अंमलबजावणी.